नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळानुसार आपल्याला खूप काही अधिकार दिलेले आहेत, पण त्यापैकी किती अधिकार आपल्याला मिळतात, आपल्या किती अधिकारासाठी यंत्रणा शासन ॲक्टिव्ह आहे, खरंच त्या गोष्टी आपल्याला मिळण्यासाठी कुणी प्रयत्न करतंय का, ह्या सगळ्या गोष्टी कागदातच ठेवण्यामध्ये ह्यांना धन्यता वाटते. पेन्शन योजना, पेन्शन योजनेमध्ये सुनंदा भंडारी केसचा आधार घेत आपल्या दिव्यांग आयुक्त यांनी दोन हजार वीसमध्ये एक पत्र काढलं होतं. त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की दि दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळाचे कलम नंबर चोवीसचा आधार घेत इतर योजना मिळणाऱ्या इतर व्यक्तीपेक्षा दिव्यांगजनांना त्या योजनेमध्ये पंचवीस टक्के वाढ मिळणे गरजेचे आहे. झालं ते सगळं झालं, त्याच्यावर काय अंमलबजावणी झाली माहीत नाही, त्याच्याबद्दल विविध मोर्चे झाले, हे सगळं झालं, पण काय नाही, पंधराशेच्या पुढं आपले पेन्शनच जात नाही. पण ठीक, त्या अनुषंगानेच आणखीन एक विषय मी आपल्यासमोर घेऊन येतोय की तो विषय असा आहे की दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यासाठी विधानमंडळ सदस्य प्रतिवर्षी कमाल तीस लक्षच्या मर्यादेत निधी प्रस्तावित करू शकतात. आमदाराच्या निधीतला तीस लाख रुपये निधी प्रत्येक वर्षी दिव्यांग हितासाठी वापरायचा आहे. हे पत्र आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसचं. बरं, मला एक सांगा, वर्ष होत आले झालं, या वर्षामध्ये काही मोजके आमदार काही मोजके आमदार सोडून बाकीच्या आमदारांनी या विषयाकडं साधं हे पत्र वाचून तरी बघितलंय का? हे पत्र सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला आलेलं आहे महाराष्ट्र शासनाचं नियोजन विभागाचं. हे पत्र आल्यानंतर काही बोटावर मोजण्या एवढ्या आमदारांनी किंवा लोकप्रतिनिधींनी दिव्यांग हितासाठी तीस लाख तर नाही, पण त्यांच्या त्यांच्या परीने निधीचं प्रायोजन तरी केलं, पण बाकीचे सगळ्या आमदारांनी काय केलं, का नाही केलं? सगळ्यात दुःखी, सगळ्यात कष्टप्रद जर कोण असेल तर दिव्यांग बांधव. त्याच्या त्याच्यातले त्याच्यात जे सो कॉल्ड सिव्हिल डिसेबल्ड, अति तीव्र दिव्यांग, त्यांचं तर विचारूच नका. पडून राहिलेला, बेडवर खितपत पडून राहिलेला दिव्यांग, तो दिव्यांगपणामुळे तर झटतोच आहे, त्याच्या हाल तर होताच आहेत, त्याच्याबरोबर पडून राहिल्यामुळं त्याच्या शरीराला बाकीच्या असंख्य अडचणी येत आहेत. कितीतरी दिव्यांगजनांना युरिनचे प्रॉब्लेम, लॅट्रिनचे प्रॉब्लेम, अशा असंख्य गोष्टी ते रोजचे रोज भोगतायत. आणि मला स्वाभिमानाने सांगावं तर वाटतंय, त्यांच्यातला जो अभिमान आहे, त्यांच्यातला जो सामर्थ्य आहे, त्या सामर्थ्याच्या जोरावर ते इकडे एकटे झगडत आहे. अशा दिव्यांगजनांना कधी मदत करायची?
कधी मदत करायची आणि का नाही करायची? हा जर तीस टक्के निधी म्हणजे तीस लाख रुपयाचा निधी जर दिव्यांग हितासाठी वापरला गेला, मग तो दोन्ही प्रकारे वापरू शकता ना तुम्ही, सार्वजनिक आणि वैयक्तिक. एखादा डिसेबल आहे, तुम्ही खातर जमा करा, खातर जमा करा आणि एखादा जर डिसेबल आहे आणि त्याला खरंच आर्थिक मदतीची गरज आहे तर तुम्हाला राईट दिलेत ना, त्या राईटचा का तुम्ही वापर नाही करत? तर परत ही गोष्ट परत ही गोष्ट कागदावरच का? स्पष्ट डार्क भाषेत लिहिले, या कार्यक्रमातून दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यासाठी विधानमंडळ सदस्य प्रतिवर्षी कमाल तीस लाखाच्या मर्यादेत निधी प्रस्तावित करू शकतात. करा, सर्व आमदारांनी मिळून याबद्दल जागरूक व्हा, निधी प्रस्तावित करा. फक्त बच्चू भाऊनीच केला किंवा अजून एक दोन आमदारांनीच केला म्हणजे झालं असं नाही. शासन जर दिव्यांग हितासाठी काहीतरी करतंय तर ते कागदावर राहू देऊ नका. ठीक आहे, आमचा मताचा टक्का फार कमी आहे, कारण आमच्यात एकी नाही. आमच्यात जर एकी झाली तर आम्हाला प्रत्येकाला येऊन विचारावं लागणार आहे. जेवढे हे लोकप्रतिनिधी किंवा शासन किंवा सरकारी अधिकारी जिम्मेदार आहेत तेवढेच आपण जिम्मेदार. मी नेहमी ह्या माझ्या व्हिडिओमध्ये बोलतो, तुम्ही मी एक येऊ, माझ्या अडचणीसाठी एक येऊ. ठीक आहे, माझ्या माझ्या ठिकाणी मी माझ्या संघटनेत काम करत असेल, पण माझ्या अडचणीसाठी एक येऊ. दिव्यांग हिताचं एखादं काम असेल तर त्याच्यासाठी आपण सर्वजण जर एकत्र आलो तर त्याची एक मजबूत पकड तयार होईल. आणि या गोष्टीचा विचार लोकप्रतिनिधी, मग ते आमदार असू द्या किंवा खासदार असू द्या, यांना या गोष्टीचा विचार करावाच लागेल. आणि ज्यावेळेस आपल्या या गोष्टीचा विचार करणं सुरू होईल त्यावेळेस मात्र आपली प्रत्येक मागणी, आपली प्रत्येक अडचण दूर करण्यासाठी आपल्यापेक्षाही लोकप्रतिनिधी जास्त पळतील. तर याच्यासाठी लोकप्रतिनिधींनी जेवढा विचार करावा तेवढा करावाच, पण तुम्ही आणि मी जागरूक व्हायला पाहिजे, एकत्र यायला पाहिजे. असे जे पत्र असतात त्याच्याबद्दल आपल्या स्थानिक आमदाराला आपण जाऊन विचारायला पाहिजे, त्यांना विनंती करायला पाहिजे की हे असं असं शासनाने आपल्याला सांगितलेलं आहे, असं असं पत्र आहे, तर आमच्या दिव्यांग बांधवांच्या हितासाठी वैयक्तिक बोलू नका, सार्वजनिक बोला. आपण जर समजा मी चांगला दिव्यांग आहे, मला तेवढी अर्जंट गरज नाही, तर माझ्या परिचयाचे दोन चार दिव्यांग आहेत ना, त्यांच्याबद्दल बोला की नाही त्यांना आपण मदत करू. होऊ द्या ना, माझ्या एका बांधवाला मदत होते ना, होऊ द्या ना. म्हणजे कुठं ना कुठंतरी जे चार गरजवंत दिव्यांग आहेत त्यांना या गोष्टीची मदत होईल. त्याच्यासाठी पण तुम्ही आणि मी जागरूक राहायला पाहिजे. आपल्या आपल्या तालुक्याच्या ठिकाणी, आपल्या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपण एकत्र राहिलं पाहिजे. राहू द्या हो संघटना आपल्या आपल्या राहू द्या, त्या संघटनेचे सदस्य राहा, त्या संघटनेसाठी काम करा, हरकत नाही, पण आपल्या हितासाठी एकत्र या ना. दिसू द्या ना शासनाला की अरे यार सगळ्या संघटना पण एकत्र येतात. ज्यावेळेस आपण एकत्र येऊ त्यावेळेस आपलं भलंच होईल, आपल्या प्रत्येक मागणीला न्याय मिळेल, याबद्दल मी पक्क खात्रीशीर बोलतोय. तर या आमदार म्हणजे तीस लाख रुपये दरवर्षी आमदार निधी वापरणं याच्याबद्दलचे पत्रक आहे, त्याच्याबद्दलचा हा एक छोटेखानी व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.